सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. सर्वांना शुभ सकाळ. खूप महत्त्वाची इन्फॉर्मेशन आहे की जी मुलं आज सकाळी झोपून आहेत किंवा आळसात आहेत किंवा एकदम निवांत आहेत त्या मुलांना आजपासून पळावं लागणार एवढं लक्षात ठेवायचं. ज्यांनी ज्यांनी माझ्यावर विश्वास ठेवला त्या त्या मुलांसाठी एकदम महत्त्वाची सूचना या व्हिडिओच्या माध्यमातून मी देणार आहे की काही मुलांचा असा भ्रम झाला आहे की ग्राउंड नंतर होणार आहे, लेट होणार आहे, आपलं निवांत आहे, माझं एक लाख अर्ज क्रमांक आहे, माझा हे आहे, माझं ते आहे, असं काय तुमचे जे काही हे आहे अनुभव आहेत तुमचे ते तुमच्याजवळच ठेवा. कारण की आजचा व्हिडिओ बघून तुम्ही जर नाही पाहिला तर तुम्हाला कळणार पण नाही की माझं ग्राउंड कधी आलं आणि कधी मी ग्राउंडला गेलो आणि मला मार्क कधी कमी पडले आणि मग स्वतःला स्वतःचं कारण द्यायला स्वतःला स्वतः कारणीभूत ठरायचं. सो अशा पद्धतीनं आजचा व्हिडिओ अशा पद्धतीनं असणार आहे की जे ग्राउंड आहे ते ग्राउंड कशा पद्धतीने होणार. तुम्ही थंबनेल बघितलं असाल तर मुलांचं ग्राउंड हे दोन ग्राउंडवरती होणार आहे. मी आज बोलतोय, आज तारीख लक्षात ठेवा, महिना पण लक्षात ठेवायचं आणि मी तुम्हाला सांगितलेलं पण आहे की एक महिन्याच्या अंतरावरती ह्या गोष्टी तुम्हाला येतील, शंभर टक्के येणार, यात काही शंकाच नाही आहे. सो सुरुवातीला एक विनंती करतोय, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला आत्ताच विसरू नका, जेणेकरून अशीच इन्फॉर्मेशन जी तुम्हाला अलर्ट करते, जी तुम्हाला अगोदर एक आठवडा सांगते, जी अगोदर तुम्हाला एक महिना अगोदर सांगते की अशा पद्धतीने करा. समजून घ्या, एक महिना म्हणजे तुमचं कमीत कमी साडेपाचचं ग्राउंड पाच वीसमध्ये येते, लक्षात ठेवा. एका महिन्यात पाच वीसमध्ये येतं प्रॉपर जर ट्रेनिंग तुमचं सायंटिफिक असेल तर, ऑथेंटिक असेल तर, समजलं का? सो खूप महत्त्वाची इन्फॉर्मेशन आहे. तुम्ही जर बघायला गेलं तर मुंबई पोलीसची भरती जी आहे ती एकोणीस जुलैपासून सुरुवात झालेली होती. एकोणीस जुलैपासून नॉनस्टॉप पोलीस भरती सुरू आहे. कोणत्याही पद्धतीनं भर पावसामध्ये कोणत्याही प्रकारचं रिशेड्यूल एकासुद्धा विद्यार्थ्याला किंवा एकासुद्धा दिवसाच्या एकासुद्धा घटकाला दिलेला नाही, याची नोंद घ्यायची आहे. मुलींचं ग्राउंड पूर्णपणे संपलेलं आहे, चालकचं ग्राउंड मुंबई पोलीसचं, ओके. आणि त्या पद्धतीने मुलींचं कालपासून त्यांचं कॉन्स्टेबलचं सी पी मुंबई कॉन्स्टेबलचं ग्राउंड सुरू झालेलं आहे, याची नोंद घ्यायची आहे. तुम्ही जर बघायला गेलं तर जवळजवळ तीन ऑगस्टपर्यंत म्हणजे एक दोन तीन ऑगस्टपर्यंत नऊ हजार तीनशे मुलींचं तीन दिवसामध्ये ग्राउंड होणार आहे. नऊ हजार तीनशे मुलींचं तीन दिवसामध्ये ग्राउंड होणार आहे. तीन दिवसामध्ये नऊ हजार तीनशे मुली बाहेर पडणार आहेत. आणि जर मुलांचं बघायला गेलं तर एक आणि दोन आणि तीन ऑगस्टपर्यंत तब्बल बारा हजार मुलं तीन दिवसामध्ये बाहेर पडणार आहेत. तब्बल बारा हजार मुलं तीन दिवसामध्ये बाहेर पडणार, लक्षात घ्यावा. आणि तुम्हाला कळणार पण नाही. आता महत्त्वाची गोष्ट म्हणजे जे तुम्हाला सांगायची होती गोष्ट की जे काही सी पी मुंबईचं ग्राउंड आहे, मुलांचं ग्राउंड तुम्हाला सांगायचं विषय अशा पद्धतीनं आहे की मुलींचं ग्राउंड येणाऱ्या पंधरा वीस दिवसामध्ये, वीस ते पंचवीस दिवसामध्ये संपू शकतं. चालक ह्याचं कॉन्स्टेबलचं सी पी मुंबईचं ग्राउंड जे आहे मुलींचं ते येणाऱ्या एक महिन्यामध्ये म्हणजे ऑगस्ट महिन्याच्या एंडिंगला, त्याच्या अगोदरच ग्राउंड संपण्याचे चान्सेस जास्त आहेत. तुम्ही जर बघायला गेलं तर सी पी मुंबई चालक महिला यांची स्ट्रेंथ तुम्ही बघितला ही कमी होती. त्यात एक जिल्हा एक अर्ज, डबल अर्ज कॅन्सल झाल्यामुळं मुलींची संख्या कमी झालेली आहे, डिवायडिंग झालेली आहे, लक्षात ठेवायचं. त्यामुळे सी पी मुंबईच्या महिला ज्या आहेत त्या नऊ हजार आठशे काहीतरी समथिंग होत्या चालकसाठी एकंदरीत अर्ज आलेल्या महिलांची संख्या जी होती ते नऊ हजार आठशे होती, लक्षात ठेवायचं. आणि ते आहे ते अठ्ठावीस तारखेला पूर्णपणे संपलेले आहे. एकोणीस पासून अठ्ठावीस म्हणजे नऊ दिवसामध्ये चालक ग्राउंड संपलेलं आहे मुंबईचं.
नऊ दिवसामध्ये चालक ग्राउंड संपलेलं लक्षात ठेवायचं. ओके, सो महिलांचं जे ग्राउंड आहे ते आता कालपासून ते कॉन्स्टेबलचं सुरू झालेलं आहे आणि कॉन्स्टेबलचं ग्राउंड जे आहे ते येणाऱ्या काही दिवसांमध्ये महिलाचं संपलं की त्या जागेवरती सी पी मुंबई बॉईजचं ग्राउंड सुरू होईल. सी पी मुंबई बॉईजचं ग्राउंड सुरू होण्याची शक्यता जोरात आहे, लक्षात ठेवायचं. त्यामुळे दोन ग्राउंडवरती जर सुरू झालं तर नंतर कोणी म्हणू नका की दोन ग्राउंडवरती सुरू झालं, आम्हाला माहीतच नव्हतं, अचानक कसं सुरू झालं. काल जसा शूजचा झटका बसलाय, काल जसा स्पाईकचा शूजच्या बाबतीत एक परिपत्रक आलेलं होतं आणि अचानकच स्पाईक कॅन्सल केलेलं आहे, अचानकच स्पाईक कॅन्सल केलं आहे. त्याचं रिझन पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला देणार आहे, एक प्रॉपर रिझन आहे त्यासाठी. आणि ह्या शक्यता ज्या होत्या किंवा ही जी इन्फॉर्मेशन होती, ज्यावेळी पहिलं परिपत्रक आलं सतरा जुलैला आणि पंधरा जुलैच्या जे आरमध्ये सुद्धा त्यांनी दिलेलं होतं की सहा एम एम पेक्षा कमी जाडीचा जो शूज आहे, नेल्सचा शूज आहे, तो तुम्हाला वापरायला चालत होतं, त्यांनी सांगितलेलं होतं. पण नंतर त्यांनी लगेचच एक दहा बाराच्या दिवसांमध्ये हा शूज कॅन्सल केलेला आहे. त्याचं रिझन मी तुम्हाला नंतर सांगणार आहे. खूप महत्त्वाची इन्फॉर्मेशन असणार लक्षात ठेवायचं. त्यामुळं आता जी मुलं झोपलेले आहेत, आता जी मुलं झोपलेले आहेत लक्षात ठेवायचं, पुढच्या पंधरा ते वीस दिवसांमध्ये तुमचं ग्राउंड होणार आहे. पुढच्या पंधरा ते वीस दिवसांमध्ये तुमचं ग्राउंड होणार आहे. महिलांचं कॉन्स्टेबल झालं तर या दोन्ही ग्राउंडवरती बॉईजचं ग्राउंड सुरू होण्याची शक्यता जोरात आहे. त्यामुळे तुम्हाला मी आत्ताच अलर्ट करतोय की दोन्ही ग्राउंडवरती बॉईजचं ग्राउंड सुरू होण्याची शक्यता जोरात आहे. या महिन्याच्या एंडिंगला या महिन्याच्या एंडिंगला दोन्ही ग्राउंडवरती बॉईजचं ग्राउंड सुरू होण्याची शक्यता आहे. कारण की फक्त अजून सुद्धा महिलांचं ड्रा ह्याचं कॉन्स्टेबलचं ग्राउंड सुरू झालंय, पण अजून सुद्धा मुलांचं ड्रायव्हरचंच ग्राउंड सुरू आहे, अजून सुद्धा ड्रायव्हरचंच ग्राउंड सुरू आहे. तीन ऑगस्टपर्यंत ड्रायव्हरचाच विषय चालू आहे. ओके, सो अशा पद्धतीने तीन ऑगस्टची नंतरचं शेड्यूल जे आहे, तीन ऑगस्टच्या नंतरचं शेड्यूल बॉईजचं ड्रायव्हरचं हे साधारण तीस तारखेला किंवा एक तारखेला, तीस ते एक तारखेला नवीन शेड्यूल पडणार, पुढचं वेळापत्रक पडेल. आणि त्याच्यामध्ये सुद्धा तो एकंदरीत बारा ते पंधरा हजार मुलांचं किंवा सोळा हजार मुलांचं तीन ते चार दिवसाचं टाइम टेबल येणार आहे. मी काय म्हणतोय बघा, मुंबई सीपीचं बॉईज ड्रायव्हरचं एक चार दिवसाचं शेड्यूल जे आहे तीन तारखेनंतर म्हणजे चार पाच सहा सात तारखेच्या दरम्यानपर्यंत एकंदरीत बारा ते सोळा हजार परत तीन दिवसांमध्ये मुलांचं ग्राउंड होण्याची शक्यता जोरात आहे. समजलं? सो जी मुलं आळसात आहेत त्या मुलांसाठी मी आताच अलर्ट करतोय. तुम्ही ग्राउंडवर जात असाल नसाल I don't know, but आजचा व्हिडिओ बघून तुम्हाला अलर्ट करतोय जेणेकरून तुमची प्रगती होऊ दे. तुम्हाला ग्राउंडवरती जायलाच पाहिजे, स्टडी करायलाच पाहिजे. दोन्ही ग्राउंडवरती चालू केलं तर म्हणू नका की कोणी सांगितलं नव्हतं किंवा आम्हाला माहीत नव्हतं. ते प्रशासन आहे, त्यांनी जी आर कधी पण काढतील. उद्या दहा दिवसांनी परत शूज घाला म्हणून सांगतील तर मग परत तुम्हाला घालावं लागतील, परत काढा म्हणून सांगतील, काढावं लागतील. त्यांच्या पुढे आपण जाऊ शकत नाही. पण आमच्यासारखे जे अनुभवी लोक आहेत जे सांगतात तुम्हाला ते तुम्ही ऐकायला पाहिजे, लक्षात ठेवायचं. त्यांनी जर नाही सांगितलं तर आम्ही तुम्हाला सांगतो, एवढं लक्षात ठेवायचं. त्यामुळे खूप महत्त्वाचा विषय आहे की ग्राउंडच्या बाबतीत दोन्ही ग्राउंडवरती ह्या महिन्याच्या एंडला मुलांचं बॉईजचं हे ग्राउंड सुरू होण्याची शक्यता जोरात आहे. ग्राउंड सुरू होण्याची शक्यता जोरात आहे. दोन्ही ग्राउंडवर सुरू झालं तर इकडं चार तिकडं चार, जवळजवळ आठ हजार मुलं डेली संपू शकतात.
आठ हजार मुलं डेली संपू शकतात. दुसरी गोष्ट, आता जे ग्राउंड चालू झालेलं आहे कालपासून, लक्षात ठेवा तीन इव्हेंट आहेत. कालपासून महिलांचं जे ग्राउंड झाले तीन इव्हेंट आहेत, एकदम स्पीडमध्ये ग्राउंड चालू आहे. मध्ये मुलांना जरा सुद्धा रेस्ट घ्यायला वेळ दिलेली नाही आहे. पटापट पटापट पटापट, जसं मी मागे सांगितलेलं होतं की यांना फक्त भरती संपवायची आहे असंच दिसून येते आणि ते तसंच झालेलं आहे, तसंच झालेलं आहे, त्याच पद्धतीने चालू आहे. जरा सुद्धा मध्ये वेळ नाहीये, जरा सुद्धा वेळ नाहीये. टाकला शंभर सोळाशे मीटर सोळाशे मीटर केलास, आठशे मीटर केलास, नंतर शंभर मीटर मारलास, नंतर गोळाफेक केलास, चल बाहेर, अशा पद्धतीनं. सो हे जे ग्राउंड आहे ते स्पीडमध्ये चालू लक्षात ठेवायचं. पुढं पुढं जसं डे वाढतील, जसं पंधरा सप्टेंबर यायला जवळ येते तसं तसं स्ट्रेंथ जी आहे ग्राउंडची ती वाढणार आहे, लक्षात ठेवायचं. स्ट्रेंथ जी आहे ती वाढणार आहे आणि मुलांच्या ग्राउंडच्या अगोदर मुलींचं ग्राउंड सगळं पूर्ण होणार, मुलांच्या ग्राउंडच्या अगोदर मुलींची ग्राउंड सगळे पूर्ण होणार आहे, त्याची नोंद घ्यायची आहे. त्यामुळं मुलींना लेखीसाठी कमी वेळ आहे आता सांगतोय. ज्या मुली आपल्याला फॉलो करत असतील, ज्या मुली आपल्याला बघत असतील, त्या मुलींसाठी सूचना आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून देतोय की मुलींसाठी लेखीला वेळ कमी आहे याची नोंद घ्यायची आहे. कारण की ड्रायव्हरचा घटक पूर्ण झालेला आहे, येणाऱ्या काही दिवसांमध्ये लेखी होणार आहे याची नोंद घ्यायची आहे. तुम्ही जर बघायला गेला तर पाठीमागच्या सहा ते सात दिवसांमध्ये मी व्हिडिओमध्ये पण सांगत होतो की जर रायगड जिल्हा पोलीस भरती जी आहे ते पाच ते दहा तारखेदरम्यान होणार म्हणून मी सांगितलं होतं. काल ऑफिशियल परिपत्रक आलेलं आहे रायगड जिल्ह्याचं आणि तिथं तारीख आली अकरा ऑगस्ट, अकरा ऑगस्ट. त्यामुळं एकदम महत्त्वाचं चॅनल लक्षात ठेवायचं. जी इन्फॉर्मेशन सांगतोय ती ॲज it is होणार, त्याच्यामध्ये काही फरक होणार नाही, त्याच्यामध्ये काही फरक होणार नाही, लक्षात ठेवायचं. त्यामुळं आता अलर्ट करतोय तुम्हाला याच्यासाठी की तुमचं ग्राउंड जर पाच तीस असेल तर तो तुम्ही पाच वीस पर्यंत यायचा प्रयत्न करा, पाच चाळीस असेल तर पाच तीस पर्यंत यायचा प्रयत्न करायला पाहिजे, डे बाय डे लक्षात ठेवायचं. समजलं? दोन टाइम वर्कआउट करत असाल तर काल मी टाइम टेबल दिलेला आहे, त्या टाइम टेबलनुसार तुमचं ग्राउंड सुरू झालं पाहिजे, त्या टाइम टेबलनुसार तुमचं स्टडी व्हायलाच पाहिजे, तर तुम्हाला एखादी वर्दी भेटू शकणार आहे. नसेल तर तुम्ही वेटिंगला बसणार, नसेल तर तुम्ही बाहेर पडणार. या गोष्टी त्रिकालवादी सत्य आहेत. समजलं? सो खूप महत्त्वाचा विषय होता की कुणीही सांगणार नाही, मी एकट्यानं सांगितलंय आणि हे असेच पद्धतीने होणार आहे. या महिन्याच्या एंडला दोन्ही ग्राउंड मुलांची चालू होण्याची शक्यता जोरात आहे, कारण की महिला कॉन्स्टेबल, महिला ड्रायव्हर दोन्ही घटक येणाऱ्या वीस दिवसांमध्ये संपून जातील. येणाऱ्या वीस दिवसांमध्ये महिला ज्या आहेत त्या महिला संपून जाण्याची शक्यता जोरात आहे. शेवटच्या जर दहा दिवसांमध्ये जरी ग्राउंड दिलं मग बॉईजसाठी बॉईजसाठी जरी ग्राउंड दिलं तर इकडं चार तिकडं चार आठ आठ हजार जर एकाच दिवशी झालं तर विचार करा दहा दिवसामध्ये ऐंशी हजार मुलं बाहेर पडतील. शेवटच्या दहा दिवसामध्ये ऐंशी हजार मुलं तब्बल बाहेर पडतील, लक्षात ठेवायचं. त्यामुळे माझा आवेदन अर्ज एवढा आहे, माझा लास्टला आहे, मी एकदम शेवटीच भरलाय फॉर्म, त्याचा काही संबंध नाही आहे, त्याचा काही संबंध नाही, लक्षात ठेवायचं. काही काही वेळा असं झालंय की समांतर आरक्षणाची जी मुलं आहेत जी मध्ये मध्ये फॉर्म भरलेत ते नेऊन शेवटी टाकतात, प्रत्येक दिवसाला एक समांतर आरक्षण देतात, म्हणजे स्पोर्ट्स पर्सनला एक दिवस, प्रकल्पग्रस्त भूकंपग्रस्त यांना एक एक दिवस, पोलीस पाल्याला एक दिवस, एक्समॅनला एक दिवस, अशा पद्धतीनं शेवटच्या टप्प्यामध्ये सुद्धा भरती झालेली आहे, लक्षात ठेवायचं. त्यामुळे तुम्ही जे म्हणताय की माझा आवेदन अर्ज लय शेवटी आहे, एकदम मी एक तास शेवटी भरलेला होता, अर्जाची डेट संपायच्या अगोदर मी दहा मिनिटं फॉर्म भरलेला होता, म्हणजे माझा एकदम शेवटी नारळ फोडून झालं म्हणतात ना ते चटया उच उचलायचं ते ते काम करणार आहे ह्या अशा पद्धतीनं. तसा विषय नसतो. तुम्ही तुम्ही जर म्हणताय ते चुकीचं आहे. जे काही टाइम टेबल आहे ते वेळेवर येत राहील, लक्षात ठेवायचं. पुढचं जे शेड्यूल आहे ड्रायव्हरचं ते तीस ते एक तारखेला येणार आणि पुढच्या चार दिवसाचं शेड्यूल येणार. तब्बल बारा ते सोळा हजार मुलं ह्या तीन दिवसामध्ये पूर्ण होणार. तब्बल बारा ते सोळा हजार मुलं ह्या तीन चार दिवसामध्ये पूर्ण होणार. त्याच पद्धतीनं जवळजवळ बारा ते पंधरा हजार मुलींचं जे काही शेड्यूल आहे नेक्स्ट ते तीस एकतीस किंवा एक तारखेला येण्याची शक्यता जोरात आहे. एकतीस किंवा एक तारखेला हे टाइम टेबल येण्याची शक्यता जोरात आहे. तुम्ही जे सांगताय की आळसपणा आहे सर, करू वाटत नाही वगैरे, त्यांना सूचना देतोय मी, आताच अलर्ट करतोय तुम्हाला. पंधरा ते वीस दिवस अगोदर सांगतोय, ग्राउंड वाढत आहे, जसं ग्राउंडची डेट वाढते तसे स्ट्रेंथ वाढत आहे. पहिला पाच पाचशे मुलं चालू केली आणि आता चार चार हजार मुलं घ्यायलेत. बघा साडेतीन हजार मुलं जर वाढवत असतील तर त्या किती पटीनं झाली, जवळजवळ सात आठ पटीनं मुलांची संख्या वाढवलेली आहे. सात ते आठ पटीनं मुलांची संख्या वाढवलेली आहे, याची नोंद घ्यायची आहे. त्यामुळं मुंबईच्या बाबतीत कोणत्याही पद्धतीनं रिशेड्यूल भेटणार नाही, अजिबात नाही भेटणार. पाऊस उघडलेला पण आहे गेले तीन दिवस, तीन दिवस झालं पाऊस उघडलेला आहे, त्यामुळे तुम्हाला कोणत्याही पद्धतीनं रिशेड्यूल भेटणार नाही, लक्षात ठेवायचं. त्यामुळे ज्यांचं ग्राउंड चुकेल ते फक्त डबल ग्राउंड आल्यामुळं किंवा एक ग्राउंड एक लेखी पे लेखीचा पेपर अशा पद्धतीनं किंवा तांत्रिक कारणं असतील तर फक्त तुम्हाला शेवटी संधी दिली जाईल. काही मुलं जाणून बुजून राहाल पण तुम्ही शंभर टक्के ह्या ग्राउंडला मुकाल आणि पुढच्या वेळी तुम्हाला यावं लागेल, लक्षात ठेवायचं. एक दुसरी एक सूचना आहे की दोन तीन दिवस दोन तीन दिवस झालं मी मुलांचं मेसेज बघतोय, त्याच्यामध्ये काही मुलांचे पाय पण मोडलेले आहेत, ॲक्सिडेंट पण झालेला आहे, काही मुलांचे पाय मुरगळले आहेत, मुलींचे सुद्धा मोडलेले आहेत, लक्षात ठेवायचं. अत्यंत जवळची सुद्धा माझ्यामध्ये त्याच्यामध्ये मुलं होती ज्या मुलांनी वेटिंगसाठी खूप मोठा लढा लढवलेला होता, ज्या मुलांनी वेटिंगमध्ये खूप खालीचा वाटा उचललेला होता, ती मुलं, ती प्रामाणिक मुलं माझ्यासोबत राहिलेली होती, त्या मुलांच्या बाबतीत सुद्धा असं झालेलं आहे. त्यामुळं तुम्ही चुकीच्या गोष्टी करू नका. पावसाचे दिवस आहेत, पहिला स्वतःची काळजी घ्या. अजिबात भरतीच्या अगोदर जसं आम्ही सांगतोय एखादी नॅशनल स्पर्धा असेल, एखादी इंटरनॅशनल स्पर्धा असेल, तर मुलग्याला पंधरा ते वीस दिवस स्पर्धेच्या अगोदर कोणत्याही पद्धतीनं कुठलाही आगाऊपणा, कुठलाही मस्तीचा मस्तीपणा म्हणा, ते काही करू देत नाही. कारण की जर इंजुरी झाली तर त्याला सर्वस्व जबाबदार तो असेल आणि आमचं जे कष्ट असते एक दोन चार वर्षाचं ते सगळं वाया जाईल, लक्षात ठेवायचं. त्यामुळे कुणालाही मी बाहेर लावून देत नाही. ज्यावेळी माझं एकदम ब्रँडेड आणि स्टँडर्ड प्लेअर असतात त्या मुलांसाठी सांगतोय, समजलं का? खूप महत्त्वाचा विषय आहे की मुलांच्या बाबतीत आत्ताच अलर्ट केलेला आहे, कुणीही सांगणार नाही. आणि याचा एवढाच हेतू आहे, या व्हिडिओचा एवढाच हेतू आहे की तुम्ही लवकर अलर्ट व्हावं, तुम्ही अजून प्रॅक्टिस जोरात करावी, तुम्ही अजून स्टडी जोरात करावी. कालपासून आपला मोफत प्रश्नसंच भाग एक सुरू झालेला आहे. त्याच्यामध्ये चालू घडामोडी जे आहेत आंतरराष्ट्रीय लेवलच्या, राष्ट्रीय लेवलच्या आहेत, राज्यस्तरीय लेवलच्या आहेत, जिल्हा लेवलच्या आहेत. तुम्ही ज्या घटकामध्ये फॉर्म भरतायत त्या घटकावरती आधारित काही प्रश्न आहेत तर ते सुद्धा तुम्ही बघायला विसरायचं नाही आहे. सो खूप महत्त्वाची इन्फॉर्मेशन होती की सर मुलांचं ग्राउंड कधी चालू होईल, मुलींचं ग्राउंड कधी चालू होईल, हा घटक कधी चालू होईल, तो घटक कधी चालू होईल. लक्षात घ्या, पंधरा सप्टेंबरच्या दरम्यान हे सगळं भरती संपवायचा प्रयत्न जोरात सुरू आहे. त्यामुळे हा जो आकडा वाढवण्याचा प्रयत्न आहे तो जे काही वरिष्ठ आहेत किंवा पोलीस महासंचालक प्लस गृहराज्यमंत्री किंवा प्रशासन यांच्या एकमतानं हा निर्णय झालेला आहे की पंधरा सप्टेंबरच्या आतमध्ये हे पोलीस भरती संपवून मुंबई पोलीसला थोडासाच वेळ लागेल, पण पंधरा सप्टेंबरच्या जवळ किंवा पंधरा सप्टेंबर महिन्यापेक्षा सप्टेंबर महिना पूर्णपणे मुंबईला लागू शकतो. म्हणजे पेपरसाठी म्हणतोय, एंडिंगला पेपर होऊ शकतात पंधरा सप्टेंबरच्या. आणि बाकी सगळी इन्फॉर्मेशन जी आहे, जी महिलांचं चालकचं मिनिट किती लागेल त्याच्यावरती सुद्धा एक व्हिडिओ होईल. त्याच पद्धतीनं स्पेशल बॉईजचा चालकचा कट ऑफ किती लागेल त्याच्यावरती सुद्धा एक व्हिडिओ येणार आहे. त्याच पद्धतीनं फक्त महिला कॉन्स्टेबलचा ह्याचा कॉन्स्टेबलचा फक्त शिपाईचा जो मेरिट आहे, कट ऑफ जो आहे ग्राउंडचा तो किती लागेल आणि त्याच पद्धतीनं बॉईजचा सुद्धा कट ऑफ किती लागेल सीपी कॉन्स्टेबल मुंबईचा, याच्यावरती सुद्धा एक व्हिडिओ येणार आहे. यानंतरचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा असणार आहे की ज्याच्यामध्ये स्पाईक शूज का कॅन्सल केला अचानक याच्यावरती इन्फॉर्मेशन असणार आहे की स्पाईक शूज अचानक कार कॅन्सल का केला, त्याचं रिझन आहे, ते पूर्ण सायंटिफिक रिझन तुम्हाला मी पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. पण तत्पूर्वी हा जो व्हिडिओचा मिनिंग आहे ते सर्वांनी समजून घ्या. तुम्हाला मी अलर्ट करतोय की बघता बघता जुलै संपलाय, ऑगस्ट पण संपून जाईल आणि ऑगस्टमध्ये तुमची भरती आहे, लक्षात ठेवायचं. त्यामुळे तुमच्याकडे वीस ते पंचवीस दिवस आहे, दोन टाइम वर्कआउट केला तर तुम्हाला शंभर टक्के बेनिफिट भेटून जातील आणि तुम्हाला दहा सेकंद जरी कमी झाले तरी सुद्धा दोन ते चार मार्क वाढण्याचे प्रयत्न. सोळाशे मीटर असेल तर शंभर मीटरला एक सेकंद जरी कमी झाला वीस दिवसांमध्ये तरी सुद्धा अतिशय उत्तम गोष्ट आहे. साडेबारा मिनिटात बसत असेल, बारा साडे साडेबारा सेकंदात बसत असेल, तेरा सेकंदात बसत असेल तर तो साडे अकरामध्ये आला तर अतिउत्तम गोष्ट आहे, लक्षात ठेवायचं. तुमचा गोळा आठ मीटर जात असेल तर पुढच्या वीस ते पंचवीस दिवसाच्या प्लॅनिंगमध्ये तुम्ही साडेआठ मीटर सुद्धा टाकू शकताय, साडेआठ मीटर सुद्धा टाकू शकताय. त्यामुळे ही गोष्ट महत्त्वाची होती की दिनांक सरांनी एकोणतीस तारखेला तीस तारखेला एक अपडेट दिलेली होती की पुढच्या काही दिवसांमध्ये मुलांचं दोन ग्राउंडवरती फिजिकल सुरू होण्याचे चान्सेस जास्त आहेत. त्याचं रिझन अशा पद्धतीनं आहे की मुलींचं ग्राउंड आणि मुलींची संख्या जी आहे ती पूर्ण कमी आहे, त्यामुळे हे जे ग्राउंड आहेत मुलींची ते पटकन होऊन जाईल. ज्यावेळी पटकन होऊन जाईल त्यावेळी या महिन्याच्या एंडला जर नाही झालं समजा तर पुढच्या काही दिवसांमध्ये येणाऱ्या शेवटचे दिवस तरी शंभर टक्के दोन्ही ग्राउंडवरती फिजिकल होणार म्हणजे होणार, दोन्ही ग्राउंडवरती फिजिकल हे मुलांचं होणार म्हणजे होणार, याची नोंद घ्यायची आहे. समजलं? सो कोणी आळसपणा करू नका, मुलं असतील मुलं असतील सर्वांना सूचना मी आत्ताच दिलेली आहे, तुम्ही अपडेटमध्ये राहायचं आहे, लक्षात ठेवायचं. ओके, तर सर्वांना शुभेच्छा देतोय. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे आज संध्याकाळपर्यंत आपली वीस हजार सबस्क्रायबर पूर्ण होतात. आज तगायत ज्यांनी या प्रामाणिक चॅनलला या प्रामाणिक गोष्टीसाठी जर तुम्ही या हार्डवर्कसाठी जर सबस्क्राईब केलं नसेल तर आता सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून वीस हजार सबस्क्रायबर आजच पूर्ण होतील. फक्त शंभर कमी आहेत, शंभर ते सव्वाशे कमी आहेत फक्त, ते आज संध्याकाळपर्यंत पूर्ण होतील. आणि वीस हजारचा टप्पा हा महाराष्ट्रातील जे काही प्रामाणिक होतकरू गरीब मुलं आहेत त्यांनी जो विश्वास दिलाय तो आज मला टप्पा गाठता येईल. आणि दुसरी गोष्ट, या चॅलेंजला किंवा ही जे प्रामाणिकपणा चालू आहे त्याला कुठेही तडा जाऊ देणार नाही, एकदम प्रामाणिकपणा तुमच्यासाठी ठेवणार, लक्षात ठेवायचं. त्यामुळं आता सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून सगळी इन्फॉर्मेशन तुम्हाला अशीच स्टेप बाय स्टेप भेटत जाईल. लक्षात घ्या, पुढच्या एक महिन्याच्या अपडेट पुढच्या एक महिन्याच्या अगोदर तुम्हाला जर आत्ताच मी अलर्ट करत असेल तर मग खतरनाक विषय असतोय, समजलं? सो आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. या व्हिडिओला सुद्धा लाईक शेअर करा, जेणेकरून ही ऑथेंटिक इन्फॉर्मेशन, ही प्रॉपर इन्फॉर्मेशन इतर मुलां मुलींबरोबर पोहोचायला बरं होईल. सो शेवटी ज्यांचं ग्राउंड सुरू आहे त्या त्या मुलांना शुभेच्छा देतोय. त्याच पद्धतीने रायगडची अपडेट सुद्धा आणि ओव्हरऑल काल दिवसभरातली आणि आज दिवसभरातली सी पी मुंबई आणि काल दिवसभरातील इतर जे काही घटकातील इतर जिल्ह्यातली जे अपडेट आहे ते तुमच्याबरोबर आज थोड्याच वेळामध्ये मी तुमच्याबरोबर पोच करतोय. त्याच पद्धतीनं जे काही स्पाईक शूजचे जे हे झालंय, परिपत्रक आलंय आणि त्याच्यामध्ये स्पाईक शूज कॅन्सल केलेला आहे, मग त्याच्यामुळे इफेक्ट काय होणार आहेत का किंवा ते रिझन काय, या सगळ्या इन्फॉर्मेशन यानंतरच्या व्हिडिओमध्ये येणार आहे. तो शेवटी सर्वांना मी शुभेच्छा देतोय आणि मी इथंच थांबतोय. धन्यवाद.